नमस्कार. सर्व रणदिव्यांनी फराळाचा स्टॉल टाकलेला असतो, पण ऐश्वर्याने तो स्टॉल उद्ध्वस्त केलेला असतो. आता रणदिव्यांकडे काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. आता सर्वच जण बोलत असतात. तेवढ्यात काही कॉलेजची मुलं तिथे येतात आणि सारंगला विचारतात, रणदिव्यांचं घर हेच आहे का? आम्हाला ना फराळ पाहिजे होता, आम्हाला कळलं ते खूप छान फराळ बनवतात. आता ते ऐकून सारंगला खूप आनंद होतो. सारंग मोठमोठ्याने जानकीला हाका मारतो. आता घरातले सर्वच तिथे येतात. आता जानकी विचारते, काय झालं सारंग भाऊजी? सारंग म्हणतो, अगं वहिनी, आपल्याला खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे. हे बघ, कॉलेजची मुलं आली आहेत, त्यांना आप खूप सारा फराळ पाहिजे आहे. तेव्हा जानकी म्हणते, काय? तेव्हा जानकी म्हणते, चला तर मग तुम्ही जाऊन पटकन किराणा घेऊन या. त्या मुलांना म्हणते, आम्ही लगेच तुमची ऑर्डर पूर्ण करून देतो. जानकी म्हणते, ह्या मुलांमुळे अजून काहींना समजलं तर ते सुद्धा आपल्याकडे ऑर्डर घ्यायला येतील, आपण लगेच पटापट ऑर्डर देऊ. बरं झालं आपल्याला मोठी ऑर्डर मिळाली, आता आपल्याला दिवाळी चांगली धूमधडाक्यात साजरी करता येईल. आता सर्वच जण आनंदात असतात, सर्वजण पटापट कामं करत असतात. इकडे ऐश्वर्याला खूप आनंद होत असतो. तिला वाटत असतं की मी या जानकीच्या नाकावर टिचून तिचा स्टॉल बंद केला, आता हे रणदिवे कशी दिवाळी साजरी करतील, त्यांच्याकडे तर पैसेच नसतील. म्हणून सयाजी आणि त्याची लेक ऐश्वर्या हे खूप आनंद साजरा करत असतात. पण हे कावेरीला पटत नसतं. कावेरी म्हणते, काय करताय तुम्ही हे? अहो असं वागू नका, नाहीतर तुम्हालाच पश्चाताप होईल. का त्या रणदिव्यांचं वाईट करताय तुम्ही? का त्यांचा एवढा रागराग करताय? अहो नका त्यांना त्रास देऊ, खरंच ती वेळ जर तुमच्यावर आली उद्या तर. तेव्हा लगेच सयाजी भडकतो आणि म्हणतो, कसली बाई आहेस ग तू, स्वतःच्या घराचंच वाटोळं करायला निघालीस, स्वतःच्या पोरीला आणि नवऱ्याला शाप देतेस. तेव्हा कावेरी म्हणते, मी तुम्हाला शाप देत नाही, मी तुम्हाला वेळीच सावध करते, तुमचे डोळे उघडते, पण तुम्हाला ऐकायचं नसेल तर नका ऐकू. दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं. सगळेच रणदिवे छानपैकी तयार हो होऊन फटाके फोडत असतात. सगळेच खूप आनंदात असतात. इकडे ऐश्वर्यासुद्धा छान नटून थटून तयार झालेली असते. तेव्हा तिची आई कावेरी म्हणते, ऐश्वर्या तू एवढी सर्व नटून थटून कुठे चालली आहेस? अगं तू सगळी नटली आहेस खरी, पण तुला बघायला कोणी आहे का इथे? तुझ्यासोबत माणसंच नाही आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, असू दे, मी आहे ना, मी एकटी दिवाळी साजरी करेन. आता ऐश्वर्या सगळ्या पणत्या घेऊन बाहेर लावायला येते आणि तिथल्या एका पणतीलाच तिचा पदर लागतो आणि तिचा पदर पेट घेतो. आता तिच्या पदराला आग लागलेली असते. ऐश्वर्या बघते आणि घाबरते आणि जोरजोरात ओरडते, डॅडा डॅडा आग लागली, लवकर ये. तेव्हा सयाजी धावत येतो. कावेरीसुद्धा येते. कावेरी आणि सयाजी बघतात आणि दोघेही हादरतात. सयाजी हा त्याच्या नोकरांना हाका मारतो आणि त्या पदरावर पाणी ओतायला सांगतो. आता ऐश्वर्या चांगलीच भाजलेली असते. ऐश्वर्या खूप रडत असते. तेव्हा कावेरी म्हणते, हेच हेच मी काल सांगत होती, नका असं वागू, तुमच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येईल. काय झालं आज शेवटी? आज भर दिवाळीत लागली ना आग.
तेव्हा लगेच ऐश्वर्या आणि सयाजी कावेरीकडे रागाने बघतात. आता ऐश्वर्याला तिच्या पापाची फळं मिळालेली आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.